shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम जवळील भागात झालेल्या अमानवी दहशतवादी हल्ल्याचा शहर बार असोसिएशनच्या वतीने गुरुवारी जिल्हा न्यायालयात निषेध करण्यात आला. या भ्याड हल्ल्यात बळी पडलेल्या निरपराध नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. न्यायालय परिसरात झालेल्या शोकसभेला शहर बार असोसिएशनचे पदाधिकारी व वकील वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तृतीयपंथीचे नेते काजल गुरु या त्यांच्या सहकाऱ्यांसह श्रीनगरमध्ये अडकल्या होत्या. याबाबत त्यांनी बुधवारी सोशल मीडियावर माहिती दिली होती. त्यानंतर गुरुवारी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी श्रीनगर येथे तृतीयपंथीयांना धीर देत मदत केली. अल्पवयीन मुलगा कार घेऊन पोलिसांसमोरून जात होता. पोलिसांनी त्यास थांबण्याचा इशारा केला, मात्र तो थांबला नाही. त्याने भरधाव कार चालवीत रस्त्यात उभा असलेल्या दुचाकीला आणि नंतर चार चाकीला धडक दिली. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता तो अल्पवयीन निघाला. तोफखाना पोलिसांनी त्यांच्या वडिलांना बोलावून घेत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. हा प्रकार नगर मनमाड रोडवरील पत्रकार चौक ते सिव्हिल हडको दरम्यान घडला. सारसनगर परिसरात चोरीची घटना ताजी असताना आई वडिलांना भेटण्यासाठी जात असलेल्या तरुणावर तू या रस्त्याने का येतोस म्हणत चाकूने वार करण्यात आला. हा प्रकार रात्री नऊ वाजेच्या सुमारास भगवान बाबा चौकात घडला. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात ऋषिकेश अशोक बडे, नितीन किसन लाड, अजित रामदास कोकण, संतोष विष्णू आहेर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. रेल्वे स्टेशन परिसरातील जंगम वस्ती येथील राहत्या घराच्या पार्किंगमध्ये उभी केलेली मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली. आकाश राजू जंगम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.